Welcome back to my channel. आज आम्ही ना चिल्ड्रन्स डे सेलिब्रेट केला, म्हणजेच बालदिन. तर खूप प्लॅन असा खूप म्हणजे उशिरा झाला. अचानक ठरवलं बालदिनाच्या दिवशीच तर आपल्या छोट्या छोट्या मुलांना सरप्राईज देऊया म्हणून आणि त्यांचं असंच एक छोटंसं सेलिब्रेशन करू. त्यामुळे आम्ही जवळजवळ 5-6 वाजता ठरवलं बालदिन सेलिब्रेट करू आणि त्यामुळेच घरीच केक बनवला. पहिल्यांदा केक बनवून पण हा केक अप्रतिम झाला होता. आणि आम्ही तिघी फ्रेंड्स होत, तर म्हटलं कोणाच्या तरी एकाच्या घरी आपण सेलिब्रेट करूया. केक मी बनवला होता स्वतः आणि हे डेकोरेशन वगैरे आहे छोटं छोटं साधं, हे मीच केलं होतं. बलून्स वगैरे सर्व माझ्या मैत्रिणी वगैरे मिळून आम्ही सगळं स्टिक वगैरे केलं आणि सगळ्या मस्त अशा रेडी होऊन मुलांना छोटंसं असं सरप्राईज म्हणजे केक खाऊ घातला. आणि हा केक घरीच बनवल्यामुळे ठीकठाक झाला होता, एवढा पण वाईट नव्हता झाला आणि एवढा पण छान नव्हता झाला, बऱ्यापैकी झाला होता हा केक. वर पूर्ण डेअरी मिल्कचं चॉकलेट मेल्ट करून त्याचा लेअर टाकलेला आहे, त्यामुळे ते खूप डार्क दिसतंय. तर मुलांना पण हे सरप्राईज खूप आवडलं. तर तुम्ही काय केलं नक्की कॉमेंट करून सांगा आणि थोडेसे फोटोसुद्धा आम्ही काढले. तर अशा प्रकारे मस्त आम्ही एक छोटंसं मुलांना सरप्राईज दिलं. तुम्ही पण असे काय काय सरप्राईज देत जा. अजून ह्यांना काही कळत नाही, नाहीतर पुढे अजून आम्ही म्हणजे वेगळं असा प्रयोग करणार आहे, म्हणजे एखादं झाड वगैरे प्रत्येक मुलांना लावायला सांगणार आहे, असं करणार आहे. पण ह्यांना अजून लहान काही कळत नाही, त्यामुळे असं केलं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.